लक्ष आहे सगळ्यांचं आणि जो काही विजय संपादन होईल तो ह्या दोघांपैकी एकालाच होईल हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे.
काय कारण आता समजा स्मिता कणसे पाहायला गेल्या तर नवखे उमेदवार येतात, स्नेहल शेळके 5 वर्षाचा पाठीमागचा अनुभव आहे. दोघींमध्ये जर तुलना केली तर कोण तुम्हाला सरस वाटतंय?
दोघींमध्ये तुलना केली तर स्मिताताई कणसे यांचे पती पंकज भाऊ कणसे यांनी गेले 6 महिने झाले या झेडपी गटामध्ये होम टू होम जाऊन अनेक वेळा गेले. लोकांचा सुसंवाद आहे त्यांच्याशी, त्यांची काय चांगली कनेक्टिव्हिटी आहे, युवकांची त्यांना साथ आहे आणि कोणतंही पद नसताना त्यांनी लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्यात, वेळेला स्वतःच्या खिशातून पैसे टाकले आणि लोकांच्या समस्या सोडवल्यात. त्याच्यामुळं सामान्य लोक आज पंकज कणसे यांच्या पाठीमागं खूप मोठा पाठिंबा आहे, युवकांचा पाठिंबा आहे, ज्येष्ठांचा पाठिंबा आहे आणि महिलांचाही पाठिंबा आहे असे स्पष्ट दिसते आपल्याला.
म्हणजे पंकज कणसेंनी स्वनिधीतून खर्च केले, त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा राहील असं वाटतंय.
हो, खूप कामं केली. निश्चितपणे.